Audio Jungle.
संबोधी अकादमीच्या सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळ्यात 81 जोडपे विवाहबद्ध झाले. संबोधी अकादमी महाराष्ट्र व सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र शासन यांच्या वतीने परभणी येथे 24वा सर्वधर्मीय सामूहिक विवाह सोहळा रविवारी 1 जून 2025 रोजी महात्मा फुले हायस्कूल, जिंतूर रोड मैदानावर संपन्न झाला. या सोहळ्यात एकूण 81 जोडपे विवाहबद्ध झाली आहे. यावेळी प्रमुख अतिथी म्हणून जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांची उपस्थिती होती. यावेळी बोलताना गावडे म्हणाले की, सामूहिक विवाह सोहळे घेणे फार मोठी सामाजिक कार्य असून गेल्या 24 वर्षापासून संबोधी अकादमी करत आहे. आजपर्यंत 3000 जोडप्यांचे विवाह लावणे ही फार मोठी क्रांतिकारक बाब आहे. सामूहिक विवाह सोहळे वाढली पाहिजे, असेही ते म्हणाले. यावेळी संबोधी अकादमीच्या वतीने जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांचा वाढदिवसही साजरा करण्यात आला. परभणी येथे शांतता प्रस्थापित केल्याबद्दल मानपत्र देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. या प्रसंगी प्रमुख अतिथी म्हणून माजी आमदार विजयराव गव्हाणे, जिल्हाध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, हे म्हणाले की या सोहळ्याला लाडक्या बहिणीची उपस्थिती जास्त आहे. त्यांनी संविधानाचे रक्षण करणे गरजेचे आहे. त्यांनी सामूहिक विवाह सोहळा आयोजन केल्याबद्दल समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे यांचे कौतुक केले. प्रमुख अतिथी म्हणून राष्ट्रवादी परभणी जिल्हाध्यक्ष विजय गव्हाणे, राष्ट्रवादी युवक प्रदेशाध्यक्ष महबूब शेख, डॉक्टर सिद्धार्थ भालेराव, सम्राटचे संपादक कुणाल कांबळे, मिलिंद सावंत, DR Tupsimandar, Siddharth Bharade, भगवान जगताप यांच्यासह इतरही मान्यवरांची उपस्थिती होती. प्रास्ताविक करताना समाजभूषण भीमराव हत्तीअंबिरे म्हणाले की, गेल्या 24 वर्षापासून सातत्यपूर्ण बौद्ध, हिंदू, मुस्लिम अशा सर्व धर्मीय 3000 पेक्षा जास्त जोडप्याचे मोफत विवाह लावून दिले आहेत. लग्न ही एक आवश्यक बाब आहे आणि त्यावर अनावश्यक खर्च होतो, तो कमी झाला पाहिजे, अशीही त्यांनी यावेळेस खंत व्यक्त केली. सरकारच्या चुकीच्या धोरणामुळे अनुदान वेळेवर मिळत नाही, अनुदानात वाढ होणे यामुळे समाज सामूहिक विवाह सोहळ्याकडे पाठ फिरवत आहे. यावेळी उत्कृष्ट आयोजन केल्याबद्दल जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे यांनी भीमराव हत्तीअंबिरे यांचा सन्मानही केला. मंगलपर्णी विधी पूज्य भदंत पय्याबोधी थेरो, नांदेड यांच्या हस्ते व तसेच हिंदू पद्धतीने विवाह माटेगावकर गुरु यांच्या हस्ते संपन्न झाले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन ममता पाटील यांनी केले तर आभार भगवान जगताप यांनी मानले. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी भगवान जगताप, विवाह सोहळा प्रमुख गौतम साळवे, संबोधीचे सचिव शशीराव जल्लारे, सिद्धार्थ भराडे, भीमराव पतंगे, सचिन राजे हत्तीअंबिरे, दीप लोंढे, बालाजी गिरी, शैलेश दबडे, शशिकांत हत्तीअंबिरे, बबन शिंदे, बाळासाहेब अंबिरे, डॉक्टर लक्ष्मण कांबळे, मुरलीधर ढेमरे, ॲडव्होकेट सुनील बगाटे, अविनाश मालशेमीदर यांनी परिश्रम घेतले.
परंपरा असते लग्नामध्ये, पण मला वधूवरांच्या पालकांचं अभिनंदन करायचं किंवा हे मान सन्मान सोयरपण सोडून सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये ते सहभागी होत आहेत. गेले 25 वर्षांनी सातत्याने हा संबोधी अकादमीचा उपक्रम सुरू आहे. समाजाचा त्याला पाठिंबा आहे. आपण सगळे पत्रकार बंधू जाणता की आम्ही समाजातल्या कुठल्याही माणसाकडून एक रुपयाचा निधी घेत नाही किंवा वधूवराच्या नोंदणी फीस सुद्धा घेत नाही आणि अशा पद्धतीने आपण सगळा सामूहिक विवाह सोहळा साजरा करत असतो आणि प्रचंड संख्येने समाजाचा त्याला प्रतिसाद आहे आणि भविष्यातही या सोहळ्यामध्ये वाढ व्हावी. मी आजच्या आपल्या पत्रकार बंधूच्या माध्यमातून शासनाला नम्र विनंती करू इच्छितो की आपण शासन निर्णयामध्ये जे लिहिलेलं आहे की बाबा लग्नविधीच्या दिवशीच तो वधूवरांना चेक मिळाला पाहिजे, पण त्या दिवशी तर ते चेक देतच नाही. किमान ते महिने 2 महिन्यामध्ये तरी द्यावा, जेणेकरून त्या कुटुंबाला त्याचा आनंद होईल आणि पुढच्या वर्षी ही लोक जास्तीत जास्त संख्येने सहभागी होत असतात. आंबेडकरी समाजाला, गरीब समाजाला, ज्यांची ज्यांची ऐपत नाही ते कुठल्याही जाती धर्माचे असो, त्यांनी या सगळ्या सामूहिक विवाह सोहळ्यामध्ये सहभागी होऊन आपल्या पालकांचे विवाह करावे, जेणेकरून आपल्याला लग्नासाठी कर्जबाजारी होण्याची गरज नाही. समाजाचा चांगला पत्रकार पाठिंबा आहे. परभणी जिल्ह्यातील सगळे माझे पत्रकार बांधवही या सोहळ्याला अत्यंत चांगली प्रसिद्धी देतात आणि दिवसेंदिवस या सोहळ्यामध्ये संख्या वाढत आहे. थोडेसे शासनाच्या उदासीन धोरणामुळे ही संख्या कमी होत आहे, पण आम्ही संघर्ष करू, यांना न्याय मदत मिळवून देऊ. त्यासाठी आपल्या समाज बांधवाचा आणि पत्रकार बांधवाचा पाठिंबा घेऊ. आजच्या प्रसंगी ज्यांचा विवाह झालेला आहे त्या सगळ्या वधूवरांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांच्या भावी आयुष्याचं आनंदाचं जावं, सुखाचं जावं अशी मी तथागतचरणी प्रार्थना करतो.
किती विवाह सोहळा?
आजपर्यंत आज मला वाटतं 81 विवाह होते आणि म्हणजे शेवटच्या दिवसापर्यंत आम्ही जरी नोंदणीच्या तारखा वाढवत गेलो, पण शेवटच्या दिवशी जरी आले तरी आम्ही त्या सगळ्या लोकांना सामावून घेतलं आणि आज 81 विवाह झाले आणि आजपर्यंत 3000च्या वर या संबोधी अकादमीच्या विवाह सोहळ्यामध्ये विवाह झालेले आहेत.